आणि म्हणून राज्य शासनाचं जलसंपदा खातं एका बाजूला सिंचनासाठी म्हणून हजारो कोटी रुपये खर्च करतंय, मग बांधारे बांधतंय, धरणं बांधतंय, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं खर्च करतंय. राज्य सरकारला आम्ही ही योजना पटवून दिली की शारपट जमिनीला सुद्धा आपण जर लाख दीड लाख रुपये एकरी जर दिले तर निश्चितपणे आमची जमीनसुद्धा परत पिकाखाली येते. आणि चौतीस गावचा हा शिरोळ तालुक्याचा पायलट प्रोजेक्ट म्हणून राज्य सरकारनं स्वीकारला आणि आज आठ गावचं टेंडरसुद्धा आज प्रसिद्ध झालं. अशा पद्धतीनं विकासात्मक जी अनेक वर्षांच्या पासून या तालुक्याच्या विकासात्मक कामं होती ती करण्याचा आपण प्रयत्न केला आहे. बंधूंनो, जास्त वेळ घेत नाही, मुश्रीफ साहेब आपल्याला अधिक बोलणार आहेत, पण हे करत असताना अनेक वेळा आपण वेगवेगळ्या पक्षांची गटांची जाहीर सभा ह्या ठिकाणी झाली, कोण कशावर बोललो कोण कशावर बोललो, मी एकच ठरवलं आहे, कारण ह्या शिरोळ तालुक्यामध्ये देशभक्त रत्नाप्पांना कुंभार असतील, सारे पाटील साहेब असतील, बाळासाहेब माने असतील, शामराव पाटील यड्रावकर असतील, एक विधायक वारसा वारसा चालवण्याची परंपरा ह्या तालुक्यामध्ये आहे. एक विकासाभिमुख तालुका म्हणून आपल्या शिरोळ तालुक्याकडे ओळखलं जातं आणि त्यामुळं कोणावर अधिक टीका करत नसताना, कारण ज्याच्याकडं वैचारिक ज्याच्याकडं नसतं, वैचारिक पातळी ज्यावेळा लोकांची संपते त्यावेळा मग टीका आणि टिप्पणी ही चालू होत असते. त्यामुळं कोणाच्या टीका टिप्पणीकडं अधिक लक्ष न देता ज्या पद्धतीनं आज या गेल्या पाच वर्षामध्ये कुठल्याही जाती पाती पक्षाच्या पली पलीकडे जाऊन काम हेच धर्म म्हणून हे काम करण्याचा प्रयत्न गेल्या पाच वर्षामध्ये केला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सांगतो, ज्या ज्या पद्धतीने जिथं होईल, अनेक लोक म्हणतात, मगाशी आमच्या विजय भोजेने या ठिकाणी उल्लेख केला, कोण कुठल्या पक्षाचा आहे, तो ह्या पक्षाला जाणार आहे, ह्या पक्षाला जाणार आहे. राजेंद्र पाटील यड्रावकर जो आहे तिथंच आहे, तुम्ही कुठे कुठं कुठं फिरायला आला हे तुमचं तुम्ही बघून घ्या. अशा पद्धतीची भूमिका इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा या सगळ्या जाती धर्माला एकत्रितपणानं घेऊन हा तालुका ज्या पद्धतीनं गुन्ह्या गोविंदांना सगळ्या जाती पंथांना एकत्रित घेऊन गेल्या अनेक वर्ष जर चाललाय, त्याच पद्धतीनं भविष्यामध्ये चालण्याची जबाबदारी ही निश्चितपणे ह्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून राजेंद्र पाटील यड्रावकरची असेल, एवढा विश्वास आपल्याला ह्या निमित्तानं देतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.